नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी आता राज्य सरकार मोठे पाऊल उचलत आहे. यासाठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या जाणकारांनी आपल्याला स्पष्ट सांगितलेले आहे की कोणत्या तीन कारणामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे आणि जिल्हानिहाय किती कोटी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आकडा हवा आहे आणि तालुकानिहाय आकडेवारी गोळा करण्याची सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठी आनंदाची गोड बातमी आहे. आता जे थकीत असलेले शेतकरी आहे, आता दोन हजार चौदापासून ते सतरापर्यंत माफ करणार आहे की दोन हजार चौदापासून थेट एकतीस मार्च दोन हजार चोवीस यापर्यंत थकीत असलेले शेतकरी, ज्यांचं कर्ज पुनर्गठन आहे असे शेतकरी व ज्यांचा कर्जाची उचलन केली पण त्यांनी कर्ज हे ची परतफेड केली नाही अशा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची कोणती धोरण आखलेली आहे. सरकारमध्ये कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये ज्या जाणकार जे सूत्रांनी सांगितलेले माहिती आहे त्या संबंधित महत्त्वपूर्ण अपडेट कर्जमाफी संदर्भामध्ये आलेली आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हे निश्चित झालेली आहे आणि ते स्पष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे व माहितीपूर्ण आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे थकलेलं आहे, तीन लाख आहे की चार लाख आहे की दीड लाख आहे, या संबंधित महत्त्वपूर्ण व संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर अशीच महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी उजव्या साईडला दिसत असलेल्या काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाच्या बटनला क्लिक करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण आपल्याला व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण मोठी नवीन अपडेट घेऊया. शेतकऱ्यांना कर्जमाफी महत्त्वाची अपडेट, मोठी अपडेट ही समोर आली आहे. तर सरकार विधानसभा निवडणुकी म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वीच कर्जमाफी करणार आहे अशी माहिती या प्रक्रियेत काम करणाऱ्या जाणकारांनी दिलेली आहे. agrowon ची महत्त्वपूर्ण बातमी आहे हे. तर त्या सूत्राने सांगितले, त्याने सांगितले की तीन मोठे कारण ज्या कारणामुळे शेतकरी आता कर्जमाफी शेतकऱ्यांना करणार आहे, तर ते तीन मोठे कोणते कारण? सरकारचे शेतकऱ्यांविषयी शेतकरी मारक धोरण म्हणजे भाव न मिळणे, शेतकऱ्यांचा मातीमोल भावामध्ये विक्रीस करणे, यासंबंधी हे पहिलं मोठं कारण शेतकऱ्यांचं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेला त्यांना फटका, सरकारला दारुण पराभव महाराष्ट्रामध्ये स्वीकारायला लागलं. त्यानंतर कर्जमाफी मिळावी यासाठी अडून बसलेले शेतकरी, हे तीन मुद्दे आहे. पहिला मुद्दा सरकारचे धोरण शेतकऱ्याविषयी शेतकरी मारक धोरण आहे सरकारचे. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये सरकारला बसलेला फटका आणि तिसरा आहे कर्जमाफी मिळावी यासाठी अडून बसलेले. या तीन कारणामुळेच कर्जमाफी देणे हे सरकारला भागच पडले आहे. त्यामुळे कर्जमाफीसाठी आता कोणती माहिती मागितली आहे, तर राज्यातील शेतकऱ्यावर जिल्हानिहाय तालुकानिहाय किती शेतकऱ्यांवर किती कोटी रुपयाचं कर्ज आहे याची आकडेवारी गोळा करण्याचे काम हे सुरू आहे. त्यानंतर कर्जमाफीसाठी आता किती कोटीची तरतूद म्हणजे किती पैसे लागणार आहे, किती किती लाख शेतकऱ्यावर कर्ज आहे व किती कोटी रुपये त्यांना ची गरज आहे ज्यामुळे कर्जमाफी ही होऊ शकते. आता या चित्रावरून असं दिसत आहे की कर्जमाफीची होणारच आहे. आता निवडणुकीपूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी होतात की नाही या संबंधित समोर बघूया. आता या सरकारनं मागील काळामध्ये काय केलं, थोडं भावांतर योजना आणली होती लोकसभा निवडणुकीमध्ये. त्यांचा ज्या दिवशी आचारसंहिता लागणार, आचारसंहितेच्या दोन दिवस अगोदर त्याने भावांतर योजना आणली, त्याचे पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोचले नव्हते. निवडणूक होतपर्यंत आजपर्यंत आज देखील शेतकऱ्यांपर्यंत ते पैसे पोचले नाही. मग त्यांना निवडणूक प्रचार दरम्यान शेतकरी जिथं मिळेल लोकप्रतिनिधी तिथे शेतकरी उभा राहून त्यांना भावांतर योजनेचे प्रश्न विचारू विचारू मेटाकुटीस आणला. त्यानंतर त्यांनी भावांतर योजनेचे स्वरूप या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये देऊन मोकळं केलेलं आहे ते आत्ता. तर त्यामुळे आता आचारसंहितेमध्ये अड अडचणीमध्ये आलेले होते, त्यामुळे त्या योजनेची अंमलबजावणीसुद्धा लांबलेली होती. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी जर किड लो आचारसंहितेच्या जर अगोदर म्हणजे एक दोन दिवस जशी भावांतर योजनेची काढली तशी जर केली तर त्याचा काय फटका बसू शकतो. अम अंमलबजावणी आचारसंहितेमुळे लांबेल. त्यानंतर त्या कर्जमाफीमध्ये नियम व अटी याचा खोडा देखील निर्माण होईल. आणि जर निवडणुकीमध्ये सरकार जर बदललं, हे जे शिंदे फडणवीसचं अजित पवारचं सरकार आहे हे जर बदललं, दुसरं सरकार जर आलं तर पुन्हा या कर्जमाफीच्या योजनेमध्ये परत विलंब होईल. त्यामुळे आता कर्जमाफी जर सरकारला करायचीच असेल तर आता सरसकट कर्जमाफी करून द्यावी, जेणेकरून प्रक्रिया प्रक्रियेला दोन ते तीन महिन्याचा कालावधी, या प्रक्रियेला कमीत कमी दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो असा ज्या प्रक्रियेमध्ये काम करणारे शे जाणकार आहेत त्यांनी सांगितलेले आहे, अशी माहिती agrowon ने दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे, त्यानंतर जिल्हानिहाय कर्जमाफीला किती पैसे लागणार आहे, एका जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी किती किती पैशाची तरतूद करावी लागणार आहे, त्यानंतर तालुक्यामध्ये किती पैशाची किती रकमेची गरज पडणार आहे, त्यानंतर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांकडे किती कर्ज हे थकीत आहे, ज्या शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड अशी आकडेवारी जिल्ह्यानिहाय किती आहे, तालुकानिहाय किती आहे, याची माहिती गोळा करण्याची प्रक्रिया हे सुरू आहे. त्यानंतर कर्जमाफी करायची असेल तरच ते त्यांनी आत्ता देऊन द्यावी, कारण त्यांची जर मानसिकता अशी बनली असेल तर त्यांनी निर्णय घ्यावा व आत्ता कर्जमाफी करून टाका, कारण निवडणूक निवडणूक लागायला भरपूर वेळ आहे अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. शेतकऱ्यांच्या चर्चेला कर्जमाफी संदर्भात चांगलाच उदाहरण देखील आलेलं आहे, कारण सरकारने महिन्याभरात दोन निर्णय मोठे घेतलेले आहेत शेतकऱ्यांविषयी. एक म्हणजे वीज बिल माफ, वीज बिल माफ आणि समोर पाच वर्षासाठी शेतकऱ्यांच्या मोफत वीज देण्याची प्रक्रिया, म्हणजे या योजनेला देखील त्यांनी आधार दिलेला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान. यामुळेच असं वाटते की आता ह्या दोन योजना आणल्या शेतकऱ्यांसाठी, कर एक वीज बिल माफ आणि शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान, तर याचा जर विचार केला तर आता देऊ शकते की नाही देऊ शकते हा देखील प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उपस्थित झालेला. आता विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणे शेतकरी फटका देऊ शकतो, तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आता सरकार कर्जमाफीचं पाऊल हे उचलू शकते, हे सरकारला माहीत आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा आणि त्यांची कर्जमाफी या मुद्द्यावरूनच शेतकऱ्यांनी आणि त्यांच्या शेतमालाचे पाडलेले भाव यामुळे त्यांना फटका दिला होता. आता आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये हाच फटका आपला बसू नये व शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं पाऊल हे सरकार उचलणार आहे. तर विधानसभा निवडणुकीमध्ये असं उचलणार पाऊल आणि त्यांना फटका देखील बसू शकतो. शेतकऱ्यांना मदतीसाठी सरकारनं चांगली योजना आणली होती, ते म्हणजे पीक विम्याची. त्यासाठी सात हजार दोनशे कोटीची रक्कम देखील मंजूर करण्यात आली. त्यापैकी फक्त चार हजार कोटी शेतकऱ्यांना वाटण्यात आले, तीन हजार कोटी अद्यापही प्रलंबित आहे. त्या पीक विम्या संदर्भामध्ये जिल्ह्यातील नाव आमदार खासदार हे कृषी मंत्री व आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे त्या मुद्दा घेऊन त्या पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे वाटप करण्यासाठी चांगल्याच जोर धरत आहे. आणि हा पीक विम्याचा मुद्दा विधानसभा निवडणुकीत चांगलाच गाजणार आहे हे सर्व लोकप्रतिनिधींना माहीत आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वरचे लोटून पैसे हे गेले नाही. त्यामुळे कर्जमाफी जर करायची असेल तर या आचारसंहितेच्या अगोदरच करा, कारण कर्जमाफी घोषणा घोषित केल्यानंतर त्यांची आकडेवारी जमा करण्यास त्यांच्या खात्यावर पैसे टाकायला दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. याच्या अगोदरच दोन कर्जमाफ्या झाल्या आहेत, दोन हजार सतराला एक, दोन हजार एकोणीसला एक, आता दोन हजार चोवीसला झाली तर तीन, राज्यामध्ये तिसरी कर्ज. देशामध्ये दोन हजार आठला फक्त एकच सरसकट कर्जमाफी केली होती, ते देखील काँग्रेसच्या काळामध्ये. तर सरकारला आता जर कर्जमाफी करायची असेल, शेतकऱ्यांचे जर शेतकऱ्यांचा कल आपल्याकडे ओलाचा का काही प्रमाणात बदलू शकतो हे सरकारला माहीत आहे. कारण कर्जमाफी केल्यानंतर एखाद्या शेतकरी किंवा काही प्रमाणात शेतकऱ्याचा कल हा सरकारकडे जाऊ शकतो, कारण कर्जमाफी भरपूर शेतकऱ्यांची दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीसची देखील थकबाकी बाकी आहे, पात्र असून देखील त्यांनी कर्जमाफ केलं नाही. त्यामुळे आता सरकार कोणतं पाऊल उचलते आणि आचारसंहितेच्या पूर्वीच कर्जमाफी करते का आचारसंहितेच्या लागण्याबरोबर जसे भावांतर योजनेची केली अंमलबजावणी त्याचप्रमाणे करणार का, याकडे सर्व शेतकऱ्यांचा डोळे लागलेला आहे. आणि जाणकारांनी सांगितल्यानुसार आता कर्जमाफी मिळणे हे सूर्यप्रकाशा एवढं स्पष्ट झालेलं आहे. आता कधी होईल हे निश्चित नाही झालेलं आहे, पण आता कर्जमाफी शेतकऱ्यांना शंभर टक्के हे मिळू शकते. agrowonच्या बातमीनुसार स्पष्टता संपूर्ण आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता हा कर्जमाफी संदर्भातला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी शेअर करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सब नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.